नांदेडचे काही रामभक्त प्रभू श्री रामाच्या दर्शनासाठी अयोध्येला सायकलने निघाले आहेत. गोदावरीचा पवित्र जल घेऊन निघालेले या तीन सायकलस्वारांचा प्रवास सुमारे एक हजार एकशे एक्कावन्न किलोमीटरचा असणार आहे. छत्रपती रायडर्स या सायकलपटूंच्या समूहातील हे सदस्य नांदेड ते अयोध्या हा प्रवास सायकलवर पूर्ण करणार आहेत. त्यांच्या या धाडसी प्रवासाला आज जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी हिरवी झेंडी दाखवली आणि शुभेच्छा दिल्या. या प्रवासाचा उद्देश श्रद्धा व्यक्त करणं हा आहेच, पण सायकल वापरा, आरोग्य जपा हा संदेश लोकांपर्यंत पोचवणे हा देखील आहे. यातील एका सदस्यांनी यापूर्वीही काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंतचा सायकल प्रवास यशस्वीपणे पूर्ण केला आहे.
नांदेड येथील रहिवासी असून नांदेड येथील छत्रपती रायडर्सचा सदस्य आहेत. आम्ही अयोध्येला सायकलने प्रवास करत जाणार आहोत आणि तो त्या प्रवासाचा प्रमुख उद्देश म्हणजे दोन तीन उद्देश आहेत. पहिला उद्देश हा आहे की आरोग्य चांगले राहण्यासाठी लोकांना संदेश द्यायचा आणि दुसरा महत्त्वाचा उद्देश म्हणजे की नांदेडला पवित्र गोदावरी नदी आहे, महाराष्ट्राची गंगा आहे ती, आणि त्या पवित्र नदीचे तीर्थ घेऊन आम्ही प्रभू रामचंद्राच्या चरणी अर्पण करणार आहोत. अयोध्या या ठिकाणी जाणार आहोत आणि हा प्रवास पर डे दीडशे प्लस किलोमीटर असेल आणि बाराशे पन्नास किलोमीटरचा प्रवास हा जवळपास सात ते आठ दिवसामध्ये आम्ही पूर्ण करण्याचे ठरवलेले आहे. जात्या वेळेस सायकलनं जाणार आणि रिटर्न येत्या वेळेस बाय कार येणार आहोत. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत हे गृहीत धरलं आणि जो नियमित व्यायाम करतो त्याच्यासाठी ऊन, पाऊस, वारा हा सर्व दिवस सारखेच असतात. सायकल ज्यावेळेस आपण चालवतो त्यावेळेस पाऊस लागतच नाही, पाणी जरी पडलं तरी त्याचा वेगळाच आनंद असतो. शरीर गरम झालेले असते आणि त्या पावसाची कसलीही तमा न बाळगता आम्ही सायकलचा प्रवास करणार आहोत.